जरा पलीकडे. बाईट करू, बाईट करू.
पोलीस स्टेशनला
एक मिनिट sir.
एक एक मिनिट, एक Minute.
Okay, start sir.
Shahupuri stay police स्टेशनला काल अ, दहा वाजून एकेचाळीस मिनिटांनी एक घरफोडीचा गुन्हा दाखल होता. सदर अ, गुन्ह्यामध्ये शाहूपुरी पोलीस स्टेशनचे डी बी टीम आणि प्रभारी अधिकाऱ्यांनी या शोध घेतला असता त्याच्यामध्ये अ, एक संशयित मिळून आला आणि त्याच्याकडे अधिक तपास केला असता आम्हाला यातील जो काही गेलेला मुद्देमाल आहे त्याची रिकव्हरी करण्यामध्ये यश मिळालं. सदरची कारवाई ही अ, सरांच्या मार्गदर्शनाखाली आणि मॅडमच्या मार्गदर्शनाखाली शाहूपुरी पोलीस स्टेशनच्या डी बी टीमने यशस्वीपणे पार पडलेली आहे.
आपल्या माध्यमातून आज अ, शाहूपुरी पोस्टने जी कामगिरी केलेली आहे त्याबद्दल सगळ्यांचं मी अभिनंदन करतो. अ, याच्यामध्ये शाहूपुरीचे पी I Sawantre आणि अ, त्यांचे उपविभागीय पोलीस अधिकारी अ, श्री राजीव नवले आणि त्यांचे संपूर्ण टीमचे सर्व अधिकारी आणि डी बी टीम यांनी असा एक अ, गुन्हा या या ठिकाणी उकल केलेला आहे. अ, याच्यामध्ये जे दुकानदार होते त्यांचा भरपूर विश्वास होता या आरोपीवर आणि त्या विश्वासाचा त्यांनी गैरफायदा घेऊन अ, त्यांच्या घरीच त्यांनी चोरी केलेली आहे आणि हा सगळा जो मुद्देमाल आहे तो मुद्देमाल त्यांनी अ, गायब केला होता. परंतु आपण जसं बघताय की या गुन्ह्यामध्ये अ, शंभर टक्के रिकव्हरी झालेली आहे. कॅश जी गेलेली होती ती कॅश पूर्ण आलेली आहे. सगळे दागिने जे गेले होते सगळे आलेले आहे आणि एक चांगला डिटेक्शन या ठिकाणी झालेलं आहे. अ, अपेक्षा करतो की यापुढे देखील अ, शाहूपुरीची जी टीम आहे ती अशीच कामगिरी कायम ठेवणार.
Sir, एकूण.
धन्यवाद. ते अ, आठ लाख ऐंशी हजार सातशे पन्नास रुपयाचा टोटल याचा मुद्देमालची किंमत आहे. त्याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे शहाण्णव हजार रुपयाची रोख रक्कम आहे. याच्यामध्ये जे अ, चोरीचा चोरी झालेली होती ते देखील याच्यामध्ये प्राप्त झालेलं आहे.
किती जण?
आरोपी आहे तो ताब्यात आहे आणि अ, त्याला अटक करण्यात आलेलं आहे आणि आज अ, माननीय न्यायालयाच्या समोर त्याला हजर करून त्याची पुढची जी पोलीस कस्टडी आहे ती आम्ही घेणार आहोत.